नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असलेले एक खास ठिकाण hivare pathar गाव. निसर्गाच्या कुशीत हिरवळीच्या सानिध्यात वसलेले हे गाव पर्यटकांचं विशेष आकर्षण बनलेलं आहे. जिथं जाण्यासाठी तुम्ही जुन्नरहून नारायणगाव आळेफाटा रस्त्यावरून हिवरीच्या दिशेने जाऊ शकता. रस्ता डांबरी असून गाडीने सहज जाता येतं. मी सकाळी नऊ वाजता काढलेला हा व्हिडिओ. डोंगर शिखरावर थंड धुके फिरतायत. ढग आणि खडकांच्या रंगीबिरंगी छटा वातावरणात मिसळल्यात. धुक्याच्या कुशीतून सूर्यकिरणे सावकाश झरतायत, जणू निसर्गाची गुपित कथा सांगतायत. आता या हिवरे पठारावरती अशोक विठ्ठल हिले यांनी त्यांचं farmhouse उभं केलेलं आहे. निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार डोंगर कड्यात वसलेलं हे हिले farmhouse. इथे केवळ शेती नाही तर एक सुंदर जैविक जीवनशैली विकसित केली गेली आहे. हे पहा, हे आहे मचान. या मचानावरती उभं राहून आसपासचा परिसर खुला दिसतो. अशोक हिले यांनी पंचवीस एकरात उभी केलेली आहे ही आंब्यांची बाग. चार हजारहून अधिक आंब्यांच्या झाडांची लागवड केलेली आहे. ही झाडं खास कलम करून तयार केली गेली आहेत, त्यामुळं ही झाडं लवकर फळं देतात आणि या फळांची चव देखील उत्तम असते. अगदी हाताने सहज तोडता येतील अशी भरपूर आंबे असलेली ही छोटी छोटी झाडं आहेत. ही बाग केवळ आंब्यांपुरती मर्यादित नाही आहे. इथे वेगवेगळी फळं देखील घेतली जातात, जसं की पेरू, डाळिंब, मलबेरी, स्टार फ्रूट, अंजीर, पपई, जुजबी आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल इथे कॉफीचं झाड सुद्धा आहे. चला दाखवते. हे पहा, हे आहे कॉफीचं झाड. याचं फळ अजून परिपक्व झालेलं नाहीये. सीझननुसार काही फळं पिकलेली आहेत तर काही कच्चीच आहे. हे अंजीर पूर्णपणे पिकलेलं आहे. हे पहा, हे आहे मलबेरीचं झाड. हे फळ खूप रसाळ आहे. तोंडात घातलं की लगेच याचा रस पिसरतो. पिकलेली मलबेरी ही फार गोडसर लागते. विशिष्ट हंगामातच या मिळतात आणि थोड्याशा दुर्मिळ देखील असतात. यामध्ये अँटीऑक्साइड, व्हिटॅमिन सी, आयर्न आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. रक्तशुद्धीसाठी आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. हे फळ तुम्ही खाल्लंय का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता पुढे दाखवते स्टार फ्रूट. हे कट केल्यावर स्टार सारखं दिसतं म्हणून याला स्टार फ्रूट म्हणतात.
इकडे ते मी दोन घेणार.
बाळा तोड, तुझ्या हाताने तोड.
आता हा पहा इटालियन आंबा केवढा मोठा आहे ना, माझ्या तळ हातात पण मावत नाहीये एवढा मोठा आंबा आहे. हे हजगा फुल, याची भाजी किंवा भजी दोन्ही केलं जातं.
दोन पडले.
हे आहे वॉटर ॲपल, हे जुजबी फ्रूट. बर, इथे फक्त आता फळच नाही आहे, इथे भाज्यासुद्धा घेतल्या जातात, जसं की दोडका, वांगी, गवार, टोमॅटो, कोबी हे सगळे काही पिकं घेतली जातात. आणि या सगळ्या पिकांची खासियत म्हणजे हे सगळं काही शंभर टक्के सेंद्रिय आहे. गांडूळ खत तयार करून कोणतेही रासायनिक खतं न वापरता ही बाग जोपासलेली आहे.
आणि पिल्लं तयार व्हायला तीन महिने लागतात.
त्याला काय काय? हं, हं.
रोज पाणी द्यायचं आणि खाद्य घालायचं.
अच्छा.
बेसन पीठ, गुळाचं पाणी हे मिक्स करून ठेवायचं दहा दिवस, ते घालायचं याच्यात.
हं. हं. हं, हं, दाखव.
हे असं चाळून स्टोअर करायचं. हे पर के जी बारा रुपये.
हं, हं. अच्छा.
क्वालिटी बघू शकता.
हं, हं.
रासायनिक खतांना नकार देत इथे तयार केलं जातं हे गांडूळ खत. गांडूळ खताचा वापर करून मातीची सुपीकता वाढवली जाते. हिले farmhouse हे केवळ बाग नाही तर ती शेतकऱ्यांसाठी एक प्रेरणा आहे. hivare pathar हे विशेषतः त्याच्या सपाट डोंगराच्या पठारासाठी प्रसिद्ध आहे. इथं थंडीच्या दिवसात धुके, थंड हवामान आणि हिरवीगार शेती पाहायला मिळते. हे गाव हायकिंग, photography आणि trekking साठी देखील उत्तम ठिकाण आहे. आणि हो, तुम्हाला जर ही निसर्गरम्य जागा प्रत्यक्षात अनुभवायची असेल तर हिले फार्महाऊसवर राहण्याची सुद्धा सोय केलेली आहे. शांत, स्वच्छ आणि निसर्गाच्या कुशीत तुम्ही या आणि अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा.